नमस्कार मंडळी, चला तर साच्याने झटपट मोदक कसे बनवायचे त्यासाठी 1 चमचा तूप घालायचं, 1 वाटी पाणी घातलं, 2 चमचे दूध आणि चवीप्रमाणे मीठ घालून याला उकळी आणून घेतली. त्यानंतर 1 वाटी तांदळाचं पीठ घालून मिक्स करायचं. झाकण ठेवून गॅस बंद करता 10 मिनिटे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये मी इथे 1 चमचा तूप घातलं, 2 वाट्या किसून घेतलेला ओला नारळ घालायचा, 1 वाटी किसून घेतलेला गूळ घालायचा आणि यामधलं पूर्ण मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला हे सारण परतवत राहायचं. सारण तयार आहे. सारण थंड होतंय तोपर्यंत आपल्याला इकडे 5-7 मिनिटांसाठी ही उकड चांगली मळून घ्यायची आहे. अगदी लोण्यासारखी उकड मळून झाली की साच्याला तूप लावायचं, उकडीला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं. त्यानंतर ज्या प्रकारे आपण हातावरती पारी तयार करायला गोळा घेतो तेवढा गोळा घेऊन यामध्ये टाकून बोटाला तूप लावून हा गोळा सगळीकडून एकसारखा पांगून घ्यायचा. मध्यभागी आपल्याला सारण भरून खालची बाजू बंद करून सुरेख असे मोदक तयार आहेत. तर आता हे मोदक आपल्याला 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे. 10 मिनिटं वाफवून घेतली आणि मस्त सुरेख असे झटपट मोदक तयार आहेत. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि लॉंग व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.